नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2023 याची जी SRPFची मैदानी चाचणी होणार आहे, तसेच 10 तारखेला कॉन्स्टेबलची पण मैदानी चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर हे वेळेवर होणार की नाही होणार याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, वेगवेगळ्या SRPF मार्फत आपली मैदानी चाचणी दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला होता. जसं की सर्वात अगोदर सोलापूरने आपली मैदानी चाचणी दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला होता, हे होती 6 जून. नंतर मित्रांनो कोल्हापूरने पण आपला मैदानी चाचणीचा दिनांक जाहीर केलेला होता. नंतर जालना. तर मित्रांनो, दिनांक जाहीर केल्यानंतर 5 दिवसाच्या अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र मिळणे गरजेचं होते, पण SRPFचं कुठल्याही प्रकारचं प्रवेशपत्र हे विद्यार्थ्याला मिळालेलं नाही. लक्षात ठेवायचं, SRPFचं कुठल्याही प्रकारचं प्रवेशपत्र मिळालेलं नाही, कुठल्याही प्रकारचा SMS विद्यार्थ्याला आलेला नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारची यादी हे लावण्यात आलेली नाही आहे SRPF मार्फत. तर याचा अर्थ असा की 6 तारखेला जे SRPFची मैदानी चाचणी होणार होती ते आता होणार नाही, हे या ठिकाणी 100% नक्की झालेलं आहे. कारण जर मित्रांनो उद्या तुमची जर मैदानी चाचणी होणार असती तर तुम्हाला 4-5 दिवस अगोदरच त्याचं नोटिफिकेशन आलेलं असतं किंवा तुम्हाला त्या ठिकाणी बोलावण्यात आलेलं असतं. पण मित्रांनो असं काही झालं नाही, कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन आलं नाही किंवा कुठल्याही प्रकारची तुम्हाला SMS या ठिकाणी पाठवण्यात आलेला नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं, SRPFची नवीन मैदानी चाचणी दिनांक केव्हा पण जाहीर होऊ शकतो, कारण प्रत्येक SRPF मार्फत ग्राउंड तयार करण्याचे काम हे सुरू आहे. केव्हा पण तुमची मैदानी चाचणी दिनांक या ठिकाणी जाहीर होऊ शकतो. तर 20 जूनपर्यंत पण तुमची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतल्या जाऊ शकते. तर मित्रांनो आता आणखी काही पोलीस आयुक्तालयामार्फत आपल्या मैदानी चाचणी दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर बघा
तर बघा मित्रांनो, SRPF गट क्रमांक 10 सोलापूर, सर्वात अगोदर सोलापूर मार्फत आपली मैदानी चाचणी केव्हा होणार आहे हे जाहीर केलेलं होतं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 6 जून रोजी सुरू होत आहे. तर या ठिकाणी सांगितलेलं होतं की 6 जूनला तुमची मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. पण मित्रांनो आतापर्यंत प्रवेशपत्राचा कुठल्याही प्रकारचा अपडेट आलेला नाही आहे, जे कुठल्याही प्रकारची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली नाही आहे. म्हणजे याचा अर्थ असा की हे जे 6 जूनला मैदानी चाचणी होणार होती हे आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. धुळे जिल्हा पोलीस दलाची सन 2022-23ची पोलीस भरती प्रक्रिया दिनांक 10 जून, लक्षात ठेवायचं, 10 जूनपासून सुरू करणे प्रस्तावित आहे. तर मित्रांनो हे पण 10 जून तारीख या ठिकाणी धुळेमार्फत जाहीर केलेली आहे. हे संभाव्य समजायची, यामध्ये पण बदल होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला उद्या किंवा परवापर्यंत प्रवेशपत्राचा काही SMS आला नाही तर ही पण तारीख समोर जाऊ शकते. ठीक आहे. त्याचप्रमाणे नाशिक ग्रामीण जिल्हा यांनी पण आपली तारीख या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर याची पण तारीख मित्रांनो 10 जूनच ठरवण्यात आलेली आहे. तर लोहमार्ग पुणे यांनी पण आपली चाचणीचा दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. ठीक आहे, 10 जून तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 10 जून 2024 रोजी शारीरिक व मैदानी चाचणी घेणे प्रस्तावित आहे. लोहमार्ग पुणे 10 जून.
तर बघा मित्रांनो, पोलीस अधिकारी लातूर जिल्हा यांनी आपली मैदानी चाचणी दिनांक जाहीर केलेला आहे. पोलीस भरती प्रक्रिया 10 जून 2024 पासून प्रत्यक्षात सुरू होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की 10 जूनपासून प्रत्यक्षात सुरू होणार आहे. नंतर आहे रत्नागिरी जिल्हा यांनी पण आपली मैदानी चाचणी दिनांक जाहीर केलेला होता, ते पण 10 जून.
तर मित्रांनो, बरेचसे पोलीस कार्यालयामार्फत आपली मैदानी चाचणी दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. शेवटी प्रश्न हाच येतो की ही जी चाचणी आहे हे वेळेवर होणार की नाही होणार, कारण मित्रांनो बऱ्याचशाच ठिकाणी पाऊस पण पडण्याची शक्यता आहे, कारण 1-2 दिवसात पाऊस सांगितलेला आहे. जर पाऊस पडला संपूर्ण महाराष्ट्रात किंवा बरेचसे जिल्ह्याच्या ठिकाणी तर ही मैदानी चाचणी पुढे पण जाऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, तर याबाबत आणखी एक अपडेट आला त्या व्हिडिओवरून तुमच्यापर्यंत पोहोचेलच. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.